हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. संभाजी आरमार सोलापूर आयोजित संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे व कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 7/3/2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित करण्यात आलं. पत्ता: गवळी वस्ती, आकाशवाणी केंद्र, सोलापूर. संयोजक सागर धर्मण्णा ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष. नाव नोंदीसाठी लागणारी कागदपत्र: वयाचा पुरावा, आधार कार्ड, रेशन कार्ड, दोन फोटो. संपर्क: सागर धर्मण्णा ढगे, 9970739872. पिंटू औरंगे, 8329571194. आनंद थिटे, 9921384040. गणेश निंबाळकर, 8999162684. किरण ताकतोडे, 8983819114. सचिन गायकवाड, 9975010358. अविनाश विटकर, 9309535059. स्वप्नील इराबत्ती, 9503444606. दिनेश निंबाळकर, 7770035365.